अमर साहेबराव गुंड, राहणार निपाणी. कृषी कर्मा नर्सरीतून मी वांग्याचे कलमाचे रोप आणलेले होते मुरुड.
मुरुड.
आणि ही रोपं आणल्यापासून एक साधारण एक महिन्यापूर्वी आपण ह्याच्या आधी एक व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस फळ चालू झालेलं होतं. आणि आता 2.5 महिन्याचा प्लॉट आहे. 2.5 महिन्याच्या प्लॉटमध्ये आता माझं पंचगंगा वांग जी आहे ती पंचगंगा एक जवळपास 500 ते 600 किलो वांग मार्केटला गेलेलं आहे. आणि VNR gallon 212 ह्या वांग्याचं जवळपास 3.5 टन माल मार्केटमध्ये आतापर्यंत गेलेला आहे. आणि ह्याची फवारणीचं सांगायचं म्हटलं तर सगळ्यात व्यवस्थित आहे, केमिकल कुठलंही नाही. आणि केमिकल एक साधारण एक महिन्याला 15 दिवसाला एक आमुषा पौर्णिमेच्या हिशोबाने घेतलं तरी चालतंय. ही सगळं जैविकवर प्लॉट चालू आहे. तर तुम्ही बघू शकता की फुलाची कळी कशी आहे, फुलं कशी आहेत, एकदम मालाला म्हणजे एकदम नंबर 1 मध्ये आहे. कुठल्याही गोष्टीची अशी कमतरता नाही ह्याच्यात. माल चांगला आहे. VNRचा माल तुम्हाला बघायचा असेल तर इथं VNRचा माल आहे 212. त्याचं वरून पान दिसन पण तुम्हाला खाली सगळं असं मटेरियल इतकं व्यवस्थित लागलेलं आहे की तुम्ही तोडताना असं म्हणजे कटाळा येणार. ही बघू शकता तुम्ही, एकदम असं झाडा तशी की एक साधारण 2 फुटाचंच आहे. झाडाची हाईट पण तेवढी काय अशी म्हणावीशी नाही, पण माल इतका भरपूर आहे की झाडाला ते पेलत नाही माल, इतका माल भरपूर आहे याला. तर तुम्ही पण कलमाचेच ग्राफ्टिंगचे कलम करू शकता. एवढं बोलून मी माझं
तुम्ही कलमाची सगळी रोपं लावली इथे है ना ह्या प्लॉटमध्ये.
हो.
ह्याच्यामध्ये VNR 212ची किती रोपं आहेत आपली?
VNR 212चे 650 कलम आहे आणि
650 कलमामध्ये तुम्हाला 3.5 टन उत्पन्न 2.5 महिन्यामध्ये निघाले.
3.5 टन उत्पन्न निघालं आजपर्यंत. 2.5 महिने व्हायच्या आधीच, आणखीन 2-3 दिवस बाकीच आहेत.
हां, व्हायच्या अगोदर. हां हां हां. आणि जो पंचगंगा सुपर गौरव जो ग्राफ्टेड आहे, हां,
पंचगंगा सुपर गौरवचं आतापर्यंतचा 400 ते 500 किलो माल
तर त्याचाही निघाला आहे है ना.
त्याचाही निघाला आहे.
आणि त्याला फ्लॉवरिंग पण भरपूर आहे. आणि इथून पुढे आणखीन ती हां हां
फ्लावरिंग अशी आहे की जबरदस्त उगं. ह्या दिवसात आता गार गरम वातावरणात तेवढी नसायला पाहिजे, तरी सध्या त्याच्या दुपटीनं फ्लावरिंग चालू आहे.
फ्लॉवरिंग दोपटिंग चालू आहे.
हो.
आणि बाकी आणखीन तुम्हाला कसं रूटस्टॉक कसा वाटला तुम्हाला? कारण
रूटस्टॉकवर असं आहे की एकदम व्यवस्थित आहे. ह्याच्या आधी पण आपण पहिले वांगे केलेले होते, इतकं 3 महिन्यापर्यंत तर त्याला फुल पण नाही आणि वांग पण लागत नव्हतं. आता 3 महिन्याच्या आतच, 2.5 महिन्याच्या आतच आपला माल एवढा भरपूर बाहेर गेलेला आहे की भयानक.
म्हणजे आपण कृषी कर्म हायटेक नर्सरीने डेव्हलप केला जो रूटस्टॉक आहे तो खूप स्टर्डी आहे है ना.
हो हो.
म्हणजे पाणी जास्त हो कमी हो किंवा
पाण्याचं तर काय बोलायचं, तुम्ही पाणी 4 दिवस नाही दिलं तरी पण प्लॉटला काय असं असर होणार नाही.
हां
पाणी जास्त झालं तरी पण त्याचा काय असर झाडावर काहीच होत नाही.
असर प्लॉटला होणार नाही. हो हो. आणि विशेष म्हणजे तुमची जमीन सगळी मुरमाड आहे आणि त्याच्यावर तुम्ही लागवड केलेली आहे है ना, तरी उत्पन्न तुम्हाला भरपूर प्रमाणात भेटते.
मुरमाड ह्याच्यात काहीच नाही. हो, भरपूर भरपूर प्रमाणात उत्पन्न.
हां, तुम्हाला आता 2.5 महिने झाले, काय कुठला आजार वगैरे काही जाणवला का?
काहीच नाही, काहीच नाही. झाड तुम्ही बघू शकता इथं प्लॉटवर सगळे एक नंबर झाड आहे. इथं झाडाला कुठल्याही काहीही कमी पडलं असं वाटणार नाही.
हां, म्हणजे यील्ड जास्त आहे, उत्पन्न जास्त आहे.
उत्पन्न जास्त आहे, सगळ्याच बाबतीत बघायला गेल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित आहे.
हां, आपला किती दिवसाला तोडा येतो का रोजच तोडावा लागतो तो रोप?
रोजच गेल्यानंतर 212 VNR 212 जे आहे ह्याचं तर कंटिन्यू रोज तोडायचं म्हणलं तरी बी माल संपत नाही आपल्याली,
हां, बरं. म्हणजे 600 कलमासुद्धा माल तुम्हाला संपत का? म्हणजे म्हणजे तोडून तुम्हाला आता कंटाळा यायला लागला आहे.
संपना इतका माल बाहेर फेकतोय ते. आताच कंटाळा यायला लागला, आणखीन तर भरपूर दिवस लांब चालणार वाण आहे.
हां, म्हणजे वांगे तोडून कंटाळा येणं ही.
हो, ह्याच्या आधी असं कधीच झालं नाही, कारण एक दिवस तोडले तर 4 दिवस ब्रेक लावायची पाळी यायची. आता तसं नाही, आता काय करता म्हणून गावात विचारते तर मी सांगतो वांगेतच आहे,
हां, <laughs> म्हणजे आता लोक असं म्हणजे तुमचा टॅगलाईन बनते की तुम्ही वांगेवाले आहो. <laughs> हो, म्हणजे रोज तुम्हाला तोडणी करावी लागते, रोज तुम्हाला यील्ड मार्केटला जाते.
वांगेवाले हो, करावीच लागते.
बरं, याच्यामुळे तुमचं आर्थिक गणित सुधारतंय का?
हो, व्यवस्थितच 100% सुधारणार ना.
ओके, म्हणजे तुमचं आर्थिक गणित पण यांना सुधारतंय, इकॉनॉमिकली तुम्ही डेव्हलप चांगल्या प्रकारे होत आहेत, खर्च तुमचा कमी होतो औषधावरचा, खतांवरचा.
होय, खर्चच नाही. वांग म्हणलं की खर्च असा की रोज बी सकाळी एक आणि संध्याकाळी एक फवारणी पहिलं करीत होतो. आता ह्याची फवारणी म्हणजे 15 दिवसाला केमिकलची फवारणी होती, सगळं टोटल जैविकवर चालू आहे आता ही.
हां हां हां, म्हणजे जो आमोशाला वगैरे करावी लागते काही बारीक बारीक गोष्टीसाठी, तर त्याचाही डोस तुमचा निम्माच असतो आणि यील्ड खूप चांगली येते तुम्हाला.
ड्रीप वॉटर जैविक आमुषा पौर्णिमेसाठी करावीच लागते. हो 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 हो
आणि भविष्यामध्ये पण अशीच तुमची यील्ड आणखीन वाढणार आहे. आणि 2 महिन्याचा प्लॉट आहे, आणखीन हा 2-2.5 वर्ष प्लॉट चालायचा आहे पुढं आपल्याला.
हो,
तर तुम्हाला काय वाटतं कृषी कर्म हायटेक नर्सरीबद्दल?
त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी शब्दच नाही तर, कारण इतकं नंबर 1 मध्ये त्यांनी रोपाचे हे केलेलं आहे, जसं की एखादं लहान लेकरू झोपावं असा प्रकार आहे कलम करणं. म्हणजे मोठ्या झाडाचे तुम्ही कसंही कलम करू शकता, किती जण पण कलम करायला बसलेले आहेत, पण वांग, मिरची, टोमॅटो ह्याच्यावर जे कलम करणारे आहेत ते आणखीन तर कुणीच ह्या महाराष्ट्रात तर नाही. फक्त ही हायटेक क्रमांक नर्सरी जी आहे ती ह्यांनी हातावर घेतलं ही, जेणेकरून शेतकऱ्याची कॉलर जी काळी आहे ती 100% म्हणजे माझा माझा आत्मविश्वास सांगतो की माझी कॉलर पांढरीची पट होणार, आणि ती पण लवकरच
येस. म्हणजे कृषी कर्म हायटेक नर्सरीचा फक्त उद्देश एवढाच नाही आहे की फक्त शेतकऱ्यांना रोपं देणं, तर त्यांचं आर्थिक गणित सुधारणं आणि ही मळालेली जी कॉलर असते कायम, ह्याला कसं पांढरं करता येईल, स्वच्छ करता येईल आणि कसा त्यांचा स्टेटस वाढेल यासाठी आपण कायम प्रयत्न करतो आहे.
देणं. हो, ही त्यांचं. हो,
आणि आणखीन काय म्हणायचं तुम्हाला कृषी कर्माबद्दल, हायटेक नर्सरी?
त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी भरपूर आहे, पण आता कसं होतंय, जी काय बोलायचं ती बोलता येत नाही म्हणल्यासारखं धंदा होतोय.
हां हां हां
बोलण्यासारखं त्यांच्याविषयी भरपूर आहे.
हां हां. आणि हे सगळे रूटस्टॉक स्वतः कृषी कर्म हायटेक नर्सरीने डेव्हलप केलेले आहेत.
हो, ही असं रूट स्टॉक कुठंच बघायला भेटणार नाही तुम्हाला, कोण देणार पण नाही.
हां हां हां.
आणि खरंच तुम्ही एक वेळेस अवश्य त्या नर्सरीला भेट द्या, तिथून घरच्या पुरते तरी 4 रोप आणून लावा, मग तुम्हाला पण कळेल किंवा वावरात आपण 1 एकर गुंतवायचं का अर्धा एकर गुंतवायचं. कसं होतं, ही कलम म्हणलं की भाव जास्त, भाव जास्त म्हणलं की लावायचं का नाही लावायचं ह्याच्यात गोळ होतंय. आणि आता शेतकऱ्याला एक झालेलं आहे की आज लावायचं म्हणलं तर उद्या रोप त्याला अवेलेबल पाहिजे, तर आपल्या नर्सरीचं तसं नाही. ह्यांनी आज रोप जर बुक केलं तर 3 महिने रोपासाठी तुम्हाला वेटिंगवर राहावं लागतंय, आणि त्यातले त्या 2 महिने तर 100% तुमच्यापर्यंत रोप येणार नाही.
2 महिने. म्हणजे 2 महिने कमीत कमी वेटिंग पिरियड आहे.
हे
तो पिरियड आम्ही प्रयत्न करतो की 1 महिन्यावर कसा आणता येईल, त्याच्यावरही खूप मोठं काम चालू आहे आणि लवकरच तो 1 महिन्यावरून पुन्हा 15 दिवसावर येईल.
वेटिंग पिरियड
आणि ही रोपं उपलब्ध करण्यासाठी आम्ही कायम आपल्यासाठी कटिबद्ध आहोत सर्व शेतकऱ्यांसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यील्ड खूप जास्त आहे आणि इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट जी पाहिजे शेतकऱ्यांची ती आजपर्यंत होत नव्हती.
नव्हती होत.
आर्थिकदृष्ट्या शेतकरी कायम मागासलेलाच होता, खर्च अवाढव्य असायचा, उत्पन्न कमी असायचं. त्याच्यावर हे सापडलेलं सगळ्यात मोठं एक उत्तर आहे. आंतरराष्ट्रीय कृषी परिषदेमध्ये हा विषय मांडला गेला होता की शेतकऱ्यांची उन्नती कशी होईल, तर फक्त उत्पन्न वाढवणं ही गोष्ट फक्त आपल्या हातात आहे. जितकं जास्त उत्पन्न आपण वाढवू, जेवढी यील्ड काढू, तितक्याच प्रमाणात आपल्याला आर्थिक गणित सुधारणार आहे आणि तेही कमी खर्चामध्ये.
सुधारणा.
त्यासाठी ह्या सगळ्या डेव्हलपमेंट केलेल्या आहे. हा उत्कृष्ट असा प्लॉट दिसतोय तुम्हाला, फक्त 2.5 महिन्याचा हा प्लॉट आहे. आणि अमरजी गुंड सरांनी ह्याच्यावर मेहनती खूप घेतलेली आहे. आणि जवळजवळ हा प्लॉटमध्ये दोन्ही ओळीतलं अंतर 12 फुटाचं आहे आणि आत्ता सध्या आम्ही प्लॉटमध्ये आहे ते आता 7-8 फुटच शिल्लक राहिलेलं असं दिसतंय.
12 फूट
आणि हां, 7 फुटाच्या आसपास राहिले आणि हे आणखीन वाढत चाललेलं आहे आणि पुढील 2 वर्षामध्ये काय राहील हे सांगू शकत नाही.
7-7.
आणि ह्या प्लॉटच्या आपण प्रत्येक महिन्याला अपडेट्स घेणार आहोत, काय आहे, कसं आहे, कशा प्रकारचे औषध आहेत, कुठला रोग दिसतोय का. तर ह्याच्यामुळे आपल्याला कळेल की ग्राफ्टिंग टेक्नॉलॉजी किती महत्त्वाची आहे आणि तेही एक विशिष्ट ग्राफ्टिंग. पण भरपूर लोक कमर्शियली ग्राफ्टिंग करतायत, पण ते यील्ड प्रॉपर नाही आहे आणि अशा भरपूर साऱ्या गोष्टी, भरपूर अडचणी त्यांना येत आहेत. त्याच्यासाठीही आपण सेल्फ डेव्हलप केला हा रूटस्टॉक, मागील 9 वर्षापासून याच्यावर काम केलं आहे आपण. त्याच्यानंतर हा डेव्हलप झालेला रूटस्टॉक आहे आणि याचा हे सगळ्यात मोठा रिझल्ट तुम्हाला दिसतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या बाजारभाव ह्या वांग्याला सगळ्यात जास्त राहतो. याच्यामागचं कारण असं आहे की याच्यामध्ये नॅचरल जी चव आहे ती चव याच्यामध्ये मिळते. रेग्युलर हायब्रिड वांग्यामध्ये जेवढी चव आहे त्याच्यापेक्षाही 30 ते 40% जास्त चवदार वांगं होतं. आणि रूटस्टॉक हा स्ट्रॉंग असल्यामुळं कुठलंही केमिकल ॲब्सॉर्प्शन जास्त प्रमाणात होत नाही प्लांटला आणि मिनिमम केमिकल्समध्ये, मिनिमम फर्टिलायझर्समध्ये हे उत्कृष्ट उत्पन्न आपण घेऊ शकतो आहे. असा हा सुंदर प्लॉट आहे. आपण पाहू शकताय इथं लाईट ट्रॅप्स पण लावलेले आहेत सगळ्या ठिकाणी, कारण जैविकरित्या हे कशा प्रकारे कंट्रोल करता येईल याचा हा प्रयत्न आहे. आणि विशेष म्हणजे हे पूर्ण माळरान आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि दलदलीचं रान आहे तर कमी पाणी साठून राहतं आणि पावसाळ्यातच लागवण असल्यामुळे पावसाळ्यामध्येही रोपं स्टडी राहिलेली आहेत. अमरजी गुंड साहेबांचं हे कौतुक खूप मोठं आहे की त्यांनी हा निर्णय घेतला आणि डिसिजन घेतला. सर, आपण जेवढा काही खर्च केला तो खर्च सगळा निघाला का?
खर्च पाठीमागच निघाला, आणखीन तर काहीच नाही. म्हणजे खर्चच ह्याचा झिरो असल्यामुळे खर्चात जास्त पडायची भानगड आली नाही.
हां, म्हणजे तुमचे सगळे
तर वांग म्हणलं की आधी कृषीवाल्याची उधारीची वही लाख रुपये आणि नंतर ही वांग्याचं बघायला गेलं तर 10 आणि 20 न गोळा करायचं होतं, तर आपलं त्याच्या विरुद्ध झालंय. वांग्याचे पैसे लाखानं घ्यायची पाळी यायला लागली आणि कृषीचा खर्च एकदम झिरो झालेला आहे.
म्हणजे तुमचं आर्थिक गणित आता सुधारत आहे, है ना?
आर्थिक गणित 100% सुधारणार, कारण की याच्या आधी कसं होतं, वांग म्हणलं की खर्च खूप होता याचा, आता खर्च झिरोवर आलेला आहे याचा, कारण सगळं जैविक असल्यामुळं काय अडचण नाही.
खर्च खूप होता. हां हां.
धन्यवाद सर, आपण खूप विस्तृत अशा प्रकारे मुलाखत दिलेली आहे आणि माहिती सांगितलेली आहे आणि हे ट्रूथ आहे. मी साहेबांचा नंबर, सर तुम्ही तुमचा नंबर सांगाल, शेतकरी तुम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकतील.
माझा मोबाईल क्रमांक आहे 7798201361.
हा आपले जे शेतकरी आहेत अमरजी गुंड सर, हा त्यांचा नंबर आहे. हा त्यांना मी डायरेक्ट तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि कॅप्शनमध्ये खालच्या बाजूला नर्सरीचा रोपवाटिकेचाही नंबर आपल्याला दिसेल, तिथेही आपण संपर्क करू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला कधीही विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, मॅक्झिमम लोक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण ही शेतकऱ्याची संजीवनी आहे. ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. प्रत्येक बळीराजा हा शेतकरी हा बळीराजा झाला पाहिजे, याच्यासाठी आपण कायम प्रयत्न करू. धन्यवाद.